अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
Eknath Shinde यांच्या शब्दाखातर उद्धव ठाकरे यांची साथ सोडत Bacchu Kadu महायुतीसोबत आले होते. मात्र आता तेच Bacchu Kadu मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Bacchu Kadu यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना थेट पाठिंबा काढून घेण्याचा इशारा दिला आहे. दिव्यांगाच्या प्रश्नावरून Bacchu Kadu आक्रमक झाले आहेत. दिव्यांगांना निधी न दिल्यास आम्ही तुमच्यासोबत आमदार असलो तरी आपको हम भूल जाएंगे असं म्हणत सरकारमधून बाहेर पडण्याचा इशारा दिला आहे. पुण्यात दिव्यांगाच्या भव्य नोकरी कार्यक्रमात Bacchu Kadu बोलत होते. मनोज जरांगेंच्या मागणीवर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की मनोज जरांगेंच्या मागणीने मोठा गोंधळ होईल. आई वडील असेल तर वडिलांचा धर्म लागतो. हा मोठा चिंतेचा विषय आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांनी विचार करावा, यातून मार्ग काढावा. चोवीस डिसेंबरच्या आत काही लोकांना आरक्षण मिळालंच आहे. हे त्यांच्या आंदोलनाचं यश आहे. मुख्यमंत्री यांनी भूमिका घेतली आणि कुणबी प्रमाणपत्र दिली आहेत असं Bacchu Kadu म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.